रायगडवरील वाघ्या कुत्र्याच्या स्मारकाला संभाजी भिडे गुरुजींचे समर्थन दिले तर संभाजीराजे भोसले बोलतात ते शंभर टक्के चूक आहे असा आरोप त्यांनी केला. वाघ्या कुत्र्याबाबत आपण वाचले आहे आणि ती कथा सत्य आहे. वाघ्या कुत्र्याने चितेत उडी घेतली हे सत्य आहे, त्यामुळे स्मारक म्हणून ते केलं आहे. माणस एक माणसं एकनिष्ठ नसतात, तेवढी कुत्री असतात. निदान आत्ताच्या युगात देशाशी एकनिष्ठ राहायचे आहे याचे द्योतक म्हणून वाघ्या कुत्र्याचे स्मारक तिथंच पाहिजे अशी भूमिका जाहीर करत वाघ्याच्या स्मारकाचे भिडे गुरुजींनी समर्थन केले.
ते वाघ्या कुत्र्याच्या नावावरती नाही नाही ते चाललंय.
मी मगाशीच तुम्हाला म्हटलं.
ते संभाजीराजे भोसले जे बोलतायत ते चूक आहे, शंभर टक्के चूक आहे.
ठीक आहे, आणखीन काय?
तुमच्या वाचनात काय आलंय? वाघ्या समाधीजवळ जो संदर्भ आहे, तुमच्या वा- आतापर्यंतच्या वाचनामध्ये काय संदर्भ आहेत त्या?
आहे, वाचले मी, परंतु ती कथा सत्य आहे की वाघ्या कुत्र्यांनी चितेत उडी घेतली, त्याचं स्मारक म्हणून ते केले. माणसं जेवढी एकनिष्ठ नसतात तेवढी कुत्री असतात. निदान आत्ताच्या युगात हो देशाशी असं एकनिष्ठ राहायचं आहे आपल्याला, याचं द्योतक म्हणून ते पाहिजेच. स्वार्थासाठी कशीही मतं बदलणारी माणसं त्यांना माझं बोलणं पटणार नाही आणि त्यांना पटवण्याचा मी ध्यास घेतलेला नाही. काय उगवत्या पिढ्या शिवाजी संभाजी या रक्तगटाच्याच उत्पन्न होतील आमच्या कामातून असा माझा विश्वास आहे शंभर टक्के.